नमस्कार मित्रांनो, आपल्या Second innings of life चॅनेलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत ग्रीनफील्ड रिसॉर्टच्या किचनमधून थेट बनवलेला कोकणी स्टाईल Fish fry. मसाले कसे बनवतात आणि Fish fry कसे केले जाते सर्व काही पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ नक्की पहा, थोडासा मोठा आहे पण शेवटपर्यंत पहा. हे आहेत या रिसॉर्टचे काका, जे नेहमी तत्परतेने सर्वांना सेवा देण्यासाठी हजर असतात. काका, तुमचं नाव सांगा.
हॉटेलचं नाव आहे ग्रीनफील्ड डोंगरे बंधू रिसॉर्ट. त्यातला मी एक इथला चालक म्हणून माझं नाव जगन्नाथ गोपाळ डोंगरे. असे आम्ही एकत्रित कुटुंबाने आम्ही सहा भाऊ आहोत.
ओके.
एकत्रित कुटुंबा कुटुंब प्रमुख आम्ही आहोत आणि त्याच्या त्या पद्धतीने आम्ही हे रिसॉर्ट चालवत आहोत.
हां, डोंगरे बंधू म्हणून प्रसिद्ध आहे तुमचं रिसॉर्ट.
डोंगरे बंधू म्हणून आमचं खूप प्रसिद्ध आहे. आमच्या घरातलीच कसे आलेले प्रत्येक कस्टमर आम्ही आमच्या घरातले समजतो आणि त्यांच्याशी आम्ही अतिशय चांगलं हितगुज करतो, त्यांची विचारपूस करतो आणि मगच आम्ही आमचं पुढचं काम आम्ही सुरू करतो आहे.
हां, त्याला नाव दिलेलं. हां, बरोबर. हां हां हां, करेक्ट. हां, आणि मेन म्हणजे इथलं जेवण लोकांना फार आवडतं.
अशा होय, आमचं विशेषतः इथलं जेवण म्हणजे मासा जो आहे, माशाचं जेवण जे आहे हे उत्कृष्टपणे लोकांची लोकांना देतो आणि आपल्याकडचे इथे फ्रेश मासा मिळतो.
हां हां हां, आणि फ्रेश मासे घेऊन येतात. हां,
हेच जास्त करून लोक लांब लांबून लांब लांब बरेच लांब लांबून लोक फक्त जेवणासाठी आमच्याकडे आकर्षित होतात आणि तशा प्रकारची सेवा आम्ही त्यांना देत असतो.
हं, बरोबर. हां हां,
परंतु हे दे हे दिल्यानंतर आमची जी सर्व्हिस जी आहे, आमच्याकडे जी मुलं आहेत सर्व्हिस देणारी, उदाहरणार्थ झेरी हा एक आमचा एक अतिशय आवडता आणि आमचा त्याच्यावर पूर्ण विश्वास, प्रामाणिक, अतिशय प्रामाणिक असा हा आमचा आहे झेरी.
हं, हां हां हां, प्रामाणिक असा. हां हां. सर्वजण जे जेरी जेरी करतात, हा आहे या रिसॉर्टमधील जेरी. खूप सर्व कस्टमरना व्यवस्थित लक्ष देऊन सगळ्यांची सोय करणारा असा हा पहिल्यापासून असणारा ह्या रिसॉर्टमधला मुलगा आहे.
Thank you madam.
हा, आणि जेरीचं सुद्धा त्याचं स्वतःच सुद्धा होमस्टे आहे, होय ना जेरी?
या होय.
हा, होमस्टे आहे तरी सुद्धा तो इथं येत असतो अजून. आणि स सर्वांना म्हणजे तो आवडता असा आहे कस्टमरचा पण आणि इथल्याही सगळ्या लोकांचा. खूप छान तो मदत करतो सगळ्यांची. जेरी, असं काय विशेष आहे रिसॉर्टमध्ये परत परत येतोच ते? हा,
एक कस्टमरांचं कसं एक कसं प्रेम कसं मी त्यांना माझ्या माझ्यापासून जेवढं व जेवढं देता येईल तेवढं मी त्यांना देण्याचा प्रयत्न करतो.
हां, देता येईल तेवढं. तुला छान वाटतं कस्टमरला खुश करण्यास, है ना?
म्हणजे मी कस्टमर असे ना, म्हणजे मित्रच कसे मी सगळ्यांना हे करतो, प्रेम देतो सगळ्यांना.
हां, बरोबर आहे.
एवढंच.
त्यामुळे त्यांना खुश करण्यासाठी सगळी मदत करत असतोस नेहमी.
त्यामुळे हो, सगळी मदत करतो मी पाहिजे तेवढी. म्हणजे माझ्याकडसून होते तेवढे मी त्यांना प्रयत्न करतो देण्याचे.
हां हां, बरोबर आहे. खूप छान. हा जेरी, <laughs> thank you. आता आपण थेट किचनमधून फिश कसा फ्राय केला जातो पाहूयात, खास काकींच्या पद्धतीने.
हां.
मॅरिनेट करण्यासाठी काय काय लावलं बांगड्याला?
मॅरिनेट करण्यासाठी पहिल्यांदा मासे आम्ही साफ करतो आणि मीठ लावून ठेवतो.
हां हां
एक पंधरा वीस मिनटं मीठ लावलं की तो माशाला मीठ लागल्यानंतर तो अळणी लागणार ना.
हां हां, बरोबर आहे.
हां, म्हणून मीठ लावून ठेवलं जातं आणि मग ज्यावेळी फ्राय करायचे असेल तेव्हा धुवायचे आणि मग मसाला आम्ही तयार करून ठेवतो.
हां हां हां
त्याच्यामध्ये मसाला, आगळ,
हां, आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट आणि हळद असं सगळं मिक्स करून ठेवलेलं, तयार करून ठेवलेला मसाला मग तो आम्ही त्यांना माशांना लावतो.
हां हां
आणि मग रवा आणि मैदा असं किंवा रवा आणि कॉर्नफ्लॉवर ते क काय हे करता येतं, म्हणजे ते मिक्स करून ठेवायचं आणि मग तो लावतो.
हां, ओके ओके, रवा.
कारण रवा नुसता लावला तर मासाचा रवा सुटतो तेलामध्ये.
हां हां
ही सुरमई आहे, ही आता मी मीठ लावून ठेवली बघा. ही एक दहा मिनिटाने ही लगेच धुवायची.
हां हां हां, दहा मिनटं ठेवायची मीठ लावून आणि धुवायची.
हो, आणि नंतर धुवायची आणि मग त्याला परत हा असा मसाला लावायचा. हा बघा, असं तयार करून आम्ही ठेवतो आणि तो माशांना व्यवस्थित लावतो असा.
हा मसाला, ओके ओके. हां, लावून घ्यायचा आणि नंतर त्याला, अरे बिग साईज आहे ना ही.
हो, हे बघा, ही प्रॉन्स आहे ना, ही हे मोठी साईज आहे. ही बघा, ही बघा, हे आता मी सोलली.
हां,
हे आता असं सो सोड काढायचं.
ओ, टायगर प्रॉन्स आहेत बहुतेक काय.
ही टायगर प्रॉन्स आहेत. हो हो.
हां हां
आणि हे बघा, हा काटा असतो ना, ह्याला काढायचा इथे.
हां हां हां,
बाकीचं ही शेपटी ठेवली जाते. त्याच्यानंतर हा एवढा भाग काढायचा, हा एवढा भाग काढायचा.
हम्म, हां हां, ह्याच्यामध्ये एक काळा असा हे धागा पण असतो ते पण.
आणि हे का हे बघा, असं असं कापलं जातं ते.
हां हां
हे असं आम्ही कापतो कारण मग तो व्यवस्थित फ्राय होतो ना. आणि हा बघा, ह्याच्यामध्ये हा असलेला दोरा काढून टाकायचा.
हां, बरोबर आहे, बरोबर. हे हां, हे मेन आहे, करेक्ट. हे मेन आहे, ह्याची ॲलर्जी असते लोकांना, त्यामुळे हे काढलं जातं.
हे हम्म, हो हो हो,
हां, बरोबर.
झालं. आणि आता हे धुवून जरा मसाला लावणार, ह्याला डायरेक्टच मसाला आणि मीठ लावलं जातं, प्रॉन्सला लावून ठेवत नाही.
हां हां, होय काय. हां हां, डायरेक्ट लावायचा, नंतर लगेच मसाला लावून फ्राय करायचं.
हा बघ, लगेच फ्राय करायला फ्राय करायला घ्यायचे. हे बघा,
एकदम सॉफ्ट असतंय ना हे.
हम्म हम्म हे बघा,
हां, करेक्ट.
हे असं
हां, हे काढणं महत्वाचं आहे. काय काय ठिकाणी काढलं जात नाही आणि त्यामुळे त्याची ॲलर्जी असं होऊ शकते, असं त्रास होतो, त्रास होतो.
सगळं. नाही नाही नाही, त्याच्यामुळे ॲलर्जी म्हणजे त्रास होतो, तो लूज मोशन होतं ते. हे जर पोटात गेलं ना तर ते लूज मोशनचा त्रास होणार.
बरोबर आहे. हां हां, बरोबर आहे. हे स्वच्छ करणं फार महत्वाचं आहे प्रॉन्स.
हां, सगळं काढावं लागतं, सगळं. हां,
बरोबर.
सगळं काढावं लागतं.
खास तुमचे मासे खाण्यासाठी लोक इथे येतात.
इथे येतात. हो, बरोबर.
हो, फिश.
आणि इथे समुद्राचे ताजे मासे असतात ना, त्याच्यामुळे त्याची चव वेगळीच असते.
हा, ताजे मासे असतात, वेगळी असते आणि तुमच्या हातची चव फार वेगळी आहे. आता तयार व्हायला लागलाय हा.
होय. इथे मध्ये लाव. हां, चल देऊन टाक.
आता रेडी झाले आहे, काढतो.
ओके, मस्त खरपूस एकदम भाजले गेलेत हा आजपर्यंत.
हो, जरा तेल बिल काढून व्यवस्थित ते बरोबर तेल तेलकट होत नाही.
हा हा, तेलकट होत नाही म्हणजे तेल काढून घ्यावं लागते पूर्ण. जरा एक नंबर प्लेट.
अशी प्लेट आहे.
हा हा, परतलं काय?
हं.
सगळे परतले?
हो हो हो.
ओके ओके. हम्म, साईज आणि जरा ही झाली आहे ना त्याची, अशी मोठी झाली ना
तरी पण हे भाज. हां, साईज हो मोठी झाली. हो
फ्राय केल्यानंतर, म्हणजे
हो हो. मस्त छान दिसले दिसायला.
छान दिसायला लागले.
आता ते प्लेट सजवते. हां,
हा हा
कोंबडी भारी लागतो.
जरी दर घे जा.
इथल्या तिथं सेम करा. एक बांगडा प्लेट आणि एक प्रॉन्स प्लेट लोकल
बरं. हां हां. तू लिही कोणाचं ते. हां,
काढून दे.
पहिल्यांदा असं डायरेक्ट याच्यात नाही काढायचं, असं काढायचं.
हा, काढायचं नाही, बरोबर.
हां. हो, बंद केलं मी.
हम्म.
ह्याला जरासं भाजायला वेळ लागणार.
हा हा, एकदम कुरकुरीत असे होतात बरं का हे.
होय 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 होय.
हा
मस्त झूम करून घ्या.
ते
हा, ओ
ह्याच्यावर सजवून दे बघ.
मस्त हा? छानच.
हा, मध्ये घाल असं. हं. हं.
प्रॉन्स प्लेट रेडी झाली.
एक मिनिट हा, एक नंबर.
प्रॉन्स प्लेट प्रॉन्स प्लेट रेडी झाली आहे.
हा बोल. हा, व्हेरी नाईस, मस्तच. हा,
व्हेरी नाईस.
नवीन मासे.
एकदम फ्रेश असे आलेले मासे आहेत. अजून सुद्धा हालचाल चालू आहे माशांची, एवढे फ्रेश मासे आहेत हे.
हां. होय होय.
हे जरी ह्या माशाचं नाव सांग.
सगळ्या माशांची नाव एकदा रिपीट करा म्हणजे.
हो, हे दोन, हे हे मासा आणि हा मासा तांबोशी, ही कोकारी आणि हा गोबरा, हा गोबरा.
हां. ओ. हां. हां, गोबरा काय?
हो
ओके ओके. म्हणजे असं गुबगुबीत आहे म्हणून गोबरा.
गोगा. होय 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 होय.
हा बघा, एकदम फ्रेश, छान.
हो, फ्रेश मासे. हां हां.
ह्याला मीठ लावून ठेवलं होतं, आता धुवून काढायचं.
मीठ लावून ठेवले हो. म्हणजे फक्त माशाला लागलेलं मीठ राहतं, बाकीचं सगळं एक्स्ट्राचं निघून जातं.
हां. ओके.
त्याच्यानंतर हा जो मसाला आपण तयार केलेला आहे हा ह्याला लावायचा.
हां.
हा हा असा लावून ठेवला जातो.
हां हां हां. मसाला हा मेन आहे तुमचा.
हो, मसाला म्हणजे हा नुसती मिरची पूड आहे हा ही, ह्याच्यात इतर काय नाही.
हां हां हां. आणि आले लसूण पेस्ट ते कशामध्ये आहे तेच?
हा, ती ती घातली ह्याच्यात घालावी लागते.
हां, या हां घाला.
म्हणजे मिरची आम्ही आता ती दळून आणतो ना, मग नंतर आता मसाला घ्यायचा, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली आहे, त्याच्यामध्ये हळद घातली आहे आणि आमचं आगळ म्हणजे कोकम रस, म्हणजे मासा कसा आंबट तिखट झाला पाहिजे.
हां हां हां. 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 आगळ कोकम रस, बरोबर. हां हां हां, बरोबर.
तर काही ह्याच्यानुसार लावावं लागतं.
हां.
म्हणजे कोल्हापूरवाले असले ना की जरा तिखट त्यांना लागतं, मुंबई पुण्याची जी माणसं असतात ना त्यांना कमी तिखट लागतं, मग त्याला कमी लावतो आम्ही, कमी लावून देतो चॉईसनुसार.
हां. हां हां. हां, बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे प्रत्येकाची चॉईसनुसार तुम्ही बनवताय.
हो, बनवतो. हो हो. आता मुंबईची लोकं असले तर मग ते कमी तिखट करायचं.
हां, कमी तिखट खातात.
हो, आता कोल्हापूरवाले भरपूर, हां, भरपूर तिखट खाणारे असतात.
कोल्हापूरचे झणझणीत खातात. हां.
हे बघ, हे असं लावून ठेवलं की मासा पटकन मग तो भाजता येतो ना.
हां हां. भाजता येतो. मसाला लावून ठेवायचा, नंतर डायरेक्ट मग फ्राय करता येतो.
हो, जरा मुरतो पण तो असं
हां. फास्ट काम आहे तुमचं एकदम.
झालं.
ओके. स्वरा, दाखव तुमचा फ्रीज दाखव मग आम्हाला. हां, बरोबर आहे. असं प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये घालून आत ठेवतात. हां. स्वरा काकींची नात आहे आणि संध्याकाळी व्हिडिओ घ्यायला लागले त्यामुळे ती सापडली आहे, त्यामुळे तिलाही थोडंसं व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे आपण.
छान सर. हां, thank you.
साईडच्या लोकांना ना असे कडक मसाला लागतोय आणि आपल्याकडे जर न- म्हणजे नरम जर असेल ना तर मग ते नुसता तवा फ्राय केला ना तर तो सॉफ्ट होतो आणि असा सेमी ड्रिप डीप केला ना, प्रॉपर कढई जर भरपूर तेल घालून केला तर तो एकदमच कुरकुरीत होतो.
हां, बरोबर. हां. हां. सॉफ्ट पाहिजे. हां. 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 हां, हां, बरोबर आहे. करेक्ट आहे. असं तेल लावल्यामुळे ते कुरकुरीत होते एकदम.
हा, हे मग कुरकुरीत होतंय.
हे मगाशी आम्ही बघितलं ते हे करताना प्रॉन्स ते हे केले ना. हां. एकदम कडक झालेत. हां, कुरकुरीत छान झाले.
हा
तेल एकदम गरम केलेलं आहे ना कडक.
हा, थंड तेलात घातले ना की मग वरचं आवरण निघून जातं.
हां हां.
तेल एकदम गरम पाहिजे.
हां.
मग चांगला हा जो खरखरीतपणा जो आहे ना, हा हे पाहिजे.
हां हां. ते पाहिजे, बरोबर आहे.
एक.
साईड एक किती मिनटं, दोन चार मिनटं.
अहो, एक सर ना प्रत्येक माशाचा ना एक बॉइलिंग पॉइंट असतो किंवा शिजवण्याचा प्रकार असतो.
हां हां. हां हां.
म्हणजे सगळा अंदाज घेतो आम्ही.
हां.
प्रॉन्स प्रत म्हणजे मासा ओव्हर कुक झाला म्हणजे जास्त शिजला की मग त्याच्यातला जो ज्युसीनेस असतो माशामध्ये, त्याची स्वतःची टेस्ट, टेंडरनेस त्याचा राहायला पाहिजे.
हां. हां. बरोबर आहे. हां. ओके. हां हां हां.
म्हणजे आपण स्क्विड्स म्हणा, स्क्विड्स बरेच जण काय करतात, भरपूर शिजवतात म्हणजे नरम होणार, तसं नाही.
हां. होय होय होय.
तुम्ही इव्हन गुगलला जरी गेलात ना, प्रॉन्स आहेत ना, प्रॉन्स दोन मिनिटापेक्षा जास्त शिजवायचे नसतात.
ते हां हां. हां. हो. असं.
प्रॉन्स फ्राय करताना त्याने त्याचा स्वतःचा आकार चेंज करता कामा नये.
हां.
जो टाकलाय ना रवा लावून टाकल्यानंतर जर तो श्रिंक झाला की म्हणजे तो ओव्हर कुक झाला,
हां. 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 मग टेस्ट गेली त्याची.
मग तो रबरा चिवी रबरासारखा होतो,
रबर. हां हां. इलॅस्टिक टाईप होते.
इलॅस्टिक टाईप होतो. इलॅस्टिक टाईप होता कामा नये.
हां. म्हणजे ते किती हे करायचं आहे फ्राय, ते पण फार महत्त्वाचं आहे.
हा, दोन मिनिटं फक्त प्रॉन्ससाठी.
प्रॉन्ससाठी. ओके.
स्क्वीड प्रॉन्स हे दोन ते तीन मिनिटं.
हां.
हे प्रॉन हे कसे पातळ असतात ना, म्हणजे पाच मिनिटं लागतात.
हां हां हां.
जर आता हे हा कमर्शियल गॅस झाला, ह्याला ह्याला थोडी हाय फ्लेम असते, हे लगेच भास भाजलं जातं.
हे थोडं. हां. हां. हां, बरोबर आहे. फास्ट होतं ह्यावरती.
हम्म नाही, आणि कसं झालंय, कोकमचा रस जो आहे ना तो थोडासा आता नवीन आणलाय, तो थोडा डार्क आहे, त्यामुळे आम्ही जो मसाला लावतो तो डार्क कलरचा होतो, त्याच्यामुळे लगेच त्याचा असं ब्लॅकिश कलर येतो, नाहीतर एकदम
हां. हां हां हां. हां हां. हां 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 हां.
त्यामुळे तेल पण लगेच काळं होतंय.
बरोबर. हो, किती एकदम.
हा क्रिस्पीनेस काही लोकांना, बऱ्याच लोकांना हे आवडतं, काही लोकांना सॉफ्ट कव्हर आवडतं.
बरोबर आहे.
तुम्ही खास घावणे सांगितल्यामुळे हे घावणे घातलेत ना?
हो, घावणे, हो, म्हणजे जशी ऑर्डर असेल तसं देतो.
हां हां हां.
चेहरा नको हा त्याचा हो.
एकदम एकदम पाच ताटे घेतो.
एकदम पाच ताटं घेऊन जातो तो बघ.
हा हा, छान आहे, छान. जेरीचा मी आधीच घेतलेला आहे फोटो, चेहरा पण दाखवलाय, सगळं केलं. आजचा हा ग्रीनफील्ड रिसॉर्टमधील फिश फ्रायचा अनुभव तुम्हालाही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्याबरोबर या प्रवासात सहभागी व्हा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.